पिकअप पिकप टॉप आणि डबल टॉप टाकते <laughs> परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी महानायिकांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना महानायिकांना विनम्र अभिवादन करत ज्यांच्यामुळे आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतो आणि बिनधास्त राहू शकतो जे आमच्यासाठी मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये या देशांच्या सीमा राखत आहेत त्या तमाम वीर जवानांना त्यांच्या वीर मातांना आणि वीर पत्नींना विनम्र अभिवादन करत या मंचावर उपस्थित महाविकास आघाडी लातूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजीरावजी काळगे आदरणीय दिलीपरावजी देशमुख मंचावर उपस्थित वैशाली वहिनी तद्वतच अमित भैया खरं तर धीरज भैयाचं भाषण ऐकलं मी आणि त्यांना म्हटलं तुम्ही कशाला एवढी सगळी लोक जमा केली आहेत तुम्ही दोघं भाऊ काफी ह्याचा अल्लाई भारी बोलताय की काय गरज आहे एवढ्या सगळ्या लोकांची भारी बोलताय तुम्ही सगळेजण भारी म्हणताय मंचावर उपस्थित सामाजिक न्याय मंत्रालय कसं असावं याचा आदर्श वस्तुपाठ ज्यांनी ठेवला ते आयुष्यमान चंद्रकांत हंडोरेजी मंचावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत कृपया नाव राहिलं तर क्षमा करा या मंचावर सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी जिल्हाप्रमुख आयुष्यमान बालाजी रेड्डी प्रमुख संतोषजी सोमवंशी संघटिका जयश्रीताई उडगे अजित रेड्डी पप्पू कुलकर्णी रोहिदास चव्हाण सगळेच आमचे अत्यंत मान्यवर पाहुणे आहेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सी पी आय सी पी एम समाजवादी पार्टी आम आदमी पार्टी तथा सर्व पक्ष संघटनांचे सामाजिक संघटनांचे मान्यवर प्रतिनिधी आणि हा आवाज महाराष्ट्रभर पोहोचवणारे सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी मी जरा पुढच्या सभेला जायचंय म्हणून थोडक्यात आवरायचा प्रयत्न करते आणि काही महत्वाचे मुद्दे मांडायचा प्रयत्न करते दादा हो ही निवडणूक कशासाठी गरजेची आहे यावर धीरजभैयांनी फार यथोचित प्रकाश टाकलाय ही निवडणूक ज्या मुद्द्यांवरती लढली जाणार आहे त्या मुद्द्यांमध्ये महत्त्वाचे मुद्दे आज घडीला जे आम्हाला कळीचे वाटतात ते शेतमालाचा योग्य भाव बेरोजगारी महिला असुरक्षा आणि एकूण या देशातला ठप्प झालेला विकास यावर आणि वाढत्या महागाईवर बोललं पाहिजे आणि त्यावर जास्त मंथन झालं पाहिजे चिंतन झालं पाहिजे असं मनापासून वाटतं दादा हो तुम्ही मी सगळे आपण शेतकरी आहोत काही वर्ग व्यापारी असेल पण आपण बहुतांश लोक शेतकरी आहोत मला आठवतं एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा मराठवाड्याचे लोकनेते सन्माननीय बाळासाहेब थोरात यांचं आगमन इथे झालेलं आहे थोरात साहेबांचं महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत मला आठवतं की इकडचे जरा शांत राहतील काय एकोणीसशे ला जेव्हा लोकनेते दिवंगत विलासरावजी देशमुख पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते त्याच्या आधी पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या काळामध्ये एक उमेदवार उभे राहिले होते ते होते प्रदीप राठी आणि त्यावेळेला एक जाहिरात केली जायची कबूतर जा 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 पहिले मतदान की पहिली चिठ्ठी विधानसभा मी द्या ते कशासाठी उभे केले होते कुणाचं मतांचं डिवायडेशन झालं काय झालं हे सगळं माहिती आहे सरांना माहिती आहे सगळ्यांना माहिती आहे आता हे आता सुद्धा या क्षणाला सुद्धा मतांचं डिव्हायडेशन करणं इकडची माणसं जरा गप्प बसतील का प्लीज आता सुद्धा मतांचं डिव्हायडेशन करण्यासाठी मतांचं विभाजन करण्यासाठी काय पद्धतीनं भाजपा डस्परेटली प्रयत्न करत आहे हे मी वेगळं सांगायची गरज नाही पण तरीही राजे हो काही महत्वाचे मुद्दे अनुत्तरित राहत आहेत मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे दोन हजार बारा चौदा काळ आठवा या काळामध्ये सोयाबीनचा भाव होता अडोतीसशे ते चार हजार कापसाचा भाव होता साधारण सहा हजार आणि डीएपी खताची बॅग होती चारशे रुपये बरोबर आहे दहा वर्षानंतर सोयाबीनचा भाव चारच हजार आहे कापसाचा भाव सहाच हजार आहे आणि डीएपी खताची बॅग झाली आहे पंधराशे ते सतराशे आता या सगळ्यांमध्ये दोन हजार बाराला ला एक दिंडी भाजपाकडनं निघाली दिंडीचं नेतृत्व लातूर मधला भाजपचा नेता करत होता नाव होत सन्माननीय आमदार पाशा पटेल पाशा कृषी दिंडी काढली कृषी दिंडी मध्ये डुलत डुलत फडणवीस साहेबही बोलायला लागले आणि ते असं म्हणाले की अध्यक्ष महोदय हे बरोबर नाहीये हे बरोबर नाहीये अध्यक्ष महोदय कापसाला भाव मिळाला पाहिजे सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे पाशा पटेल पण म्हणायला लागले अरे मी काय नाव अरे शेतकऱ्याचं लिख करू हवं हो मीबी शेतकऱ्यासाठीच बोलला नऊ की काय हायको माझ्याकडं अरे माझ्या गाडीमध्ये मुंडे साहेब डिझेल भरते तेव्हा माझी गाडी चाललेली आहे माझी गाडी चलत नव्हती त्या पाशा पटेलांची तीनशे एकर जमीन झाली त्या पाशा पटेलांचं कॉलेजचं गेट व्हाईट हाऊसला लाजवेल असं झालं मी इथलीच आहे दादा हो यात सुशीला देवी देशमुख कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि विलासरावजींच्या नव्यानऊचा प्रचार केलेली पोरगी आहे तेच पाशा पटेल मिळाला पाहिजे म्हणत होते तेच पाशा पटेल भाजपच्या काळात कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष होऊन बसलेले आहेत पण आयोगाचे अध्यक्ष हो सोयाबीन आणि कापसाचा भाव काय याच्यावर त्यांना काहीच प्रश्न पडत नाहीत त्यावर ते चकार शब्द बोलत नाहीत पाशा पटेलांना फक्त आता एवढाच प्रश्न पडतोय बांबूचं ब्रँडिंग किती करू आणि मोदीच्या मार्फत अदानी अडाणी कडून किती निधी आणू आणि किती संस्थेत भरू ह्याच्या पलीकडे त्यांना काही सुचत नाही दादा हो या सगळ्यांमध्ये सोयाबीनचं सगळ्यात जास्त क्षेत्र लातूर जिल्ह्यातलं ला आहे सोयाबीनच संशोधन केंद्र लातूर जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे आम्हाला आनंद आणि अभिमान आहे शिवसेनेचा आमचा एक शिलेदार संतोष समोंशी ज्यांनी सोयाबीनचं केंद्र इथं व्हावं म्हणून आंदोलन उभं केलं पण त्याच पाशा पटेलांनी जे लातूरचे भूमिपुत्र असतानाही इथलं सोयाबीनचं केंद्र परळीत कसं जाईल याचा विचार केला लातूरशी ही बैमानी होती प्रतारणा होती राजे हो एवढ्या जाहिराती आपलं चुकायला कुठं माहितीये का म्हणजे दिलीपरावजी देशमुख माझ्यासाठी खूप आदरणीय आहेत खूप आठवणी आहेत वेळेअभावी मी ते सांगत नाही एकदा एक केस पडली होती पहिली आचारसंहितेची मला वाटते निवळीला प्रतापराव पाटील आणि आम्ही सभा घेत होतो काहीतरी केस पडली आणि मी म्हटलं सर केस पडली ते म्हणले मग काय झालं अ सर नोकरी करायची केस पडली की ते मला म्हणले केस पडली म्हणजे तू मोठा नेता होणार आहेस केस पडली की के नाही मोठा नेता होते <laughs> मला त्यानंतर फार केसेस झाल्या नंतर काही विचार केला नाही मी पण राजे हो मला वाटते की एक चुकलं बाबा देशमुख साहेबांचं चुकलं काँग्रेसचं चुकलं थोरात साहेबांच्या साक्षीने सांगितलं पाहिजे की साहेब तुमचं चुकलंय लय मोठं गणित चुकलंय तुमचं काय चुकलंय साहेब तुम्हाला ना जाहिरातच करायला येत नाही काय राहू तुम्हाला जाहिरात जमत नाही बघा बरं मोदीजींची जाहिरात कशी असती अरे दादा हो तुम्ही असेल मी असेल तुमच्या सगळ्यांच्या दंडावर बघा बरं एक धामुक्यासारखं कुणाच्या दंडावर पाच पैसे चार आणण्यासारखी टिकली आहे की नाही टिकली देवीची टिकली आहे देवी काढली होती अरे देवी असल धनुर्वात असल बी जी असेल बी असेल ट्रिपल असेल गोवर असेल पोलिओ असेल नारू असेल किती लशी दिल्या काँग्रेसनं चौदा लशी दिल्या चौदा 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 लसी काँग्रेसने दिल्या पण काँग्रेसने एकही जाहिरात केली नाही मोदींच्या काळात एक कोरोनाची लस आली एक आणि एका लशीची जाहिरात एक लस आली आणि लगेच म्हणले चला त्याचा फोटो काढा सर्टिफिकेट काढा सर्टिफिकेट वर फोटो कुणाचा आम्ही पेट्रोल भरायला जातोय पेट्रोल भरताना आम्हाला त्याचा भाव बघू बघू आमचा चेहरा पडतोय आणि हसरा फोटो कुणाचा मुद्दी बाबातचा एवढे आरो माणसं सुलभ शौचालयाकडे चालली पोटात कळ आणि फोटो फोटो टाकायचा झाले किती जाहिरात करावी त्याला काही लिमिट आहे राजे हो हे नीट समजून घ्या काँग्रेसची ही चूक नव्हती काँग्रेसचा हा चांगुलपणा होता की काँग्रेसने जाहिराती केल्या नाही कारण जाहिराती चांगल्या गोष्टीच्या नसतात चांगलं पुस्तक वाचलं त्याची जाहिरात होते का तुम्ही मोबाईल स्क्रोल करता नेटफ्लिक्स बघता काय काय बघता जाहिरात त्याच्यात पुस्तकाची येते का नाही तूप खाण्याची जाहिरात येते का नाही बदाम खाण्याची जाहिरात येते का जाहिरात कशाची येते जंगली ना महाराज जाहिरात वाईट गोष्टींची होते मोदीजी जाहिरात करता है कारण ते वाईट विचाराचे लोक आहेत ते जात आणि धर्मामध्ये भांडण लावणारी लोक आहेत म्हणून ते जाहिरात करतात काल बावन सुळे सॉरी कुळे वाटतं शंभर साहेबांमुळे मला पण बावन सुळे सुचले एकदम अरे काय आता काय सांगायचं त्याचं जाऊ दे आता बोलत नाही ते कुळे साहेब म्हणाले म्हणे कि मोदींनी विकास काय केला ते मोदींना विचारा मोदींना विचारायचंय बावन कुळेजी मला आपल्याबद्दल प्रचंड करुणा आणि आपुलकी आहे कारण ओबीसीचा पुन्हा एक नेता संपू नये असं मला वाटतं कारण आतापर्यंत फडणवीसांनी चंद्रकांत पाटलांना संपवलं सुधीर मुनगुंटीवारांना संपवलं विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं वाचले अशी शेलार संपत चाललेले आहेत पंकजा मुंडे आता कुठे सेटल होऊ पाहत आहेत पण निकाल लागेपर्यंत माझा काही विश्वास नाही अशी सगळी परिस्थिती आहे ते बावनकुळे फडणवीसांची मर्जी संपादन करण्यासाठी काल इथे लातूर मध्ये येऊन म्हणतात की विकास काय केला मोदींना विचारा मोदींना विचारायचं लांब राहिलं ला। मोदींना विचारायचं लांब राहिलं ला तुमच्या शेजारी बसलेल्या विचारायचं होतं की पाच वर्षात लातूर मध्ये काय विकास केला ते काय केलं लातूर मध्ये लातूर मध्ये दिसते ती दिवंगत लोकनेते विलासरावजी <प्राँगा> साहेबांमुळे आली लातूर मध्ये जे वेगवेगळे प्रोजेक्ट आले ते विलासरावजींच्या काळात आले जागांचे भाव वाढले ते काळात वाढले लहान लहान मधली मुलं माणसं कोंबड्यानं बांग दिल्यावर उठत नाही दूधवाल्याची हाक ऐकून उठत नाहीत पेपरवाल्याची आरोळी ऐकून उठत नाहीत लातूर मधली लहान लहान लेकरं ट्युशन आणि क्लासेसच्या सायकलच्या घडतीचा आवाज ऐकून उठतात लातूरला एज्युकेशन हब बनवलं ते विलासरावजींनी बनवलं लातूर मधल्या वेगवेगळ्या वेग जे युनिट होते अगदी पॉलिटेक्निकचं युनिट असेल असेलचरल युनिट असेल हे सगळे युनिट विलासरावजींच्या काळात आले शंगारे तुमच्या काळात काय आलं काय आलं शृंगारेजी तुमच्या काळात का फार फार तर कॉन्ट्रॅक्टरला कुठं दहा पर्सेंट कुठं बारा पर्सेंट कमिशन कसं मिळवायचं हे तुमच्या काळात आलं असेल सगळ्या कमिशनचा खेळ आहे दादा हो या सगळ्यांमध्ये घोळ काय होतोय बघा ही निवडणूक का महत्वाची एवढाच मुद्दा स्पष्ट करायचा आहे जर लातूर मध्ये एवढं एज्युकेशनल हब आहे एवढी लेकरं आमची शिकतात पाच वर्षापूर्वी जाहिरात करताना मोदीजींनी आणि त्यांच्या भक्तुल्यांनी ते सगळे भक्तुल्ले जे पंधरा पैशाच्या हिशोबाने मेसेज करतात त्यांनी जाहिरात केली होती भाई ऑर बन मी विश्वास तिला आता जेव्हा हमारी पार्टी सत्ता में आएगी हर साल दो करोड़ बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे कहा है रोजगार नोकऱ्या कुठे आहेत आमच्या अरे आमच्या नोकऱ्या नाहीत आमचे उद्योग धंदे नाहीत स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाचा नुसतच गाजर दाखवलं पण आता आम्ही स्टार्टअप इंडिया साठी लोन मागायचं म्हटलं तर बँक म्हणते तारण दाखवा अरे आमच्याकडे जर तारण देयला असता तर बँकेला लूनी लावायला कशाला आलो असतो आम्ही आम्ही बँकेला लोणी लावतोय कारण आमच्याकडे तारण द्यायला नाही ना काही कुरडवाहू एरिया आहे आमचा राजे हो नीट समजून घ्या एक साधं उदाहरण सांगते बी फार्मसीच्या पोरांचं पुढचं उदाहरण तुम्ही समजून घ्या एका एका कॉलेजमधून बी फार्मसीची एका वर्षाला दोनशे पोरं बाहेर पडतात एका जिल्ह्यात साधारणतः पंधरा कॉलेजेस म्हणजे एका वर्षात एका जिल्ह्यात तीन विद्यार्थी बाहेर पडतात म्हणजेच राज्यातनं वर्षाला एक ते सव्वा लाख विद्यार्थी बाहेर पडतात बी फार्मसीचा पोरगा बाहेर पडल्यानंतर त्याला टाकायचं असतं मेडिकल दुकान पण सगळेच मेडिकल दुकान टाकू शकतात का पंचवीस ते तीस हजार विद्यार्थी मेडिकलचं दुकान टाकतात बाकीच्या सत्तर ते पंचाहत्तर हजार पोरांना मेडिकल दुकान टाकायची ऐपत नसते त्यांना औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये नोकरी हवी असते पण औषध गोळ्या बनवणारी कंपनी कुठे महाराष्ट्रात महाराष्ट्रात अशी कंपनी नाहीये सत्ता असताना आमचे नेते सन्मान्य ने आदित्यजींनी मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट आणला होता या मल्टीड्रग्ज प्रोजेक्ट चा एम पण हा सगळा एमओयू यू आता सगळ्या गद्दार गँगच्या खोके सम्राटांनी जे पन्नास पन्नास खोक्यावर विकले गेले आणि हो लातूरकरांनी समजून घ्या रे इथे गंजगोला यांनी मोठी व्यापार पेट आहे आणि प्रत्येक व्यापाऱ्याच्या दुकानाबाहेर आहे एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही तर विकलेला नेता परत कसा घेतला जाऊ शकतो हे समजून घेतलं पाहिजे हो या सगळ्यांमध्ये या सगळे आमचे उद्योगधंदे गुजरातला पलवले आता आमची लेकरं ज्यांना नोकऱ्या पण नाहीत ज्यांनी पुण्या मुंबईला काम धंदा शोधायचा म्हटलं तर पुण्या मुंबईच्या सगळ्या कंपन्या त्यांनी गुजरातला हलवल्या तुमच्या हातात काय जर तुम्हाला वाटत की मराठवाड्यात काही आलं पाहिजे विलासरावजींच्या नंतर इथे लातूरवर जी अवकळा पसरली ती अवकळा जर दूर करायची असेल आणि लातूरचा गतवैभव पुन्हा प्राप्त करून द्यायचं असेल तर गड एक हाती ठेवावा लागेल खासदार बी आपला आमदार बी आपला मघाशी धीरज भैयांच्या माग तुमच्या घोषणा चालू होत्या तुम्ही म्हणालात ते म्हणाले येऊन येऊन येणार कोण तुम्ही म्हणालात काळगेशिवाय दुसरं कोण तर दुसरं आहे काळगे साहेबांना आता निवडून दिल्यावर सहा महिन्यांनी पुन्हा अजून एकाला निवडून द्यायचे आपल्याला इथं दुसरं कोण ती, ती माहिती असलं पाहिजे हा गड हाती राखण्याची गरज आहे महाविकास आघाडीचं हे सरकार आणि हो जाता जाता अजून एक मुद्दा की काही मीडियावाले अशा बातम्या करत आहेत की ते पंचेचाळीस प्लस करतील ते चारशे प्लस करतील राजे हो सगळी ॲड आहे बरं काय जंगली रमी पी आवना महाराज सारखी सगळी जाहिरात आहे ह्याच्यात काय दम नाही लक्षात घ्या तेलंगणामध्ये ह्यांचं काही नाही केरळामध्ये ह्यांना कुणी येऊ देत नाही तमिळनाडूमध्ये ह्यांना शून्य आहे पश्चिम बंगालमध्ये ममता दिदी तट देऊन लढत आहेत तिकडे तेजस्वी यादवने शड्डू ठोकलेला आहे केजरीवालजींची भीती वाटते म्हणून त्यांना आत टाकलेला आहे महाराष्ट्रातलं चित्र तुमच्या समोर आहे असं सगळं असताना हे फक्त माइंड गेम खेळत आहेत की आम्ही चारशे पार हे चारशे पार होणार नाहीत बार काय घोषणा द्यायची चला माझ्यासोबत म्हणा बार आवाज आला नाही बार आवाज आला नाही रे बार, बार, भाजपाला तडीपार करणे ही आपली गरज आहे आपली आपली ही अमित भैयाची नाही ही आपली गरज आहे कारण दोन हजार एकोणीस ला त्यांनी आमच्या बोटाला शाई लावली का चुना लावला ते आम्हाला कळलं नाही अख्खा महाराष्ट्र फडणवीसांनी नासवलाय फडणवीसांनी महाराष्ट्राचं वाटोळा करून ठेवलंय जर त्या महाराष्ट्राची सुसंस्कृत राजकारणाची घडी उभी करायची असेल तर पुन्हा एकदा सुसंस्कृत माणसं निवडून आणणं ही आपली काळाची गरज आहे लातूरमध्ये मी पुन्हा प्रचार सभांना येईल तुर्तास कुणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नव्हता पण तरी सुद्धा चुकून माकून भावना दुखावल्या गेल्या असतील वाईट वाटलं असेल काही खबऱ्यांची गरज नाही आता माध्यमं पोचवतात सगळीकडे पण तरी सुद्धा आणि खबरे तसे पण फार फार तर हा बिर्याणी आणि थर्टी सिक्स्टीचेच असतात त्याच्या पलीकडे काही ना नाही असो त्याच्यावरती काही मला बोलायचं नाही पण तरीही कुणाला जर काही वाईट वंगाळ वाटला असेल तर आपल्या सगळ्यांची यक्काची बी माफी अजिबात मागणार नाही थांबते रजा घेते